डुकरी पिंपरी येथील राजर्षी छत्रपती शाहू महाराज विद्यालयात 58वा स्वातंत्र्य दिन मोठ्या जल्लोषात साजरा. चक्रवर्ती सम्राट अशोक शिक्षण संस्था नजीक पांगरी बदनापूर संचलित राजर्षी छत्रपती शाहू महाराज विद्यालय डुकरी पिंपरी, तालुका जिल्हा जालना विद्यालयात संस्थेच्या सचिव लताताई गरबडे यांच्या प्रमुख उपस्थितीत शाळेचे संस्थापक अध्यक्ष परमेश्वर गरबडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करत 78वा भारतीय स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या मंगल प्रसंगी शाळेतील विद्यार्थ्यांनी विविध स्वातंत्र्य सैनिकाच्या वेशभूषा करून देशभक्तीपर गीते गात भाषणे केली. यावेळी विविध स्पर्धाचे आयोजन करण्यात आले. सर्व उपस्थितांचे लक्ष स्वातंत्र्य सैनिकाच्या वेशभूषा केलेल्या विद्यार्थ्यांनी वेधून घेतले होते. तसेच स्वातंत्र्य दिनानिमित्त शाळेच्या वतीने आयोजित केलेल्या विविध स्पर्धेमध्ये उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते प्रशस्तीपत्रक व पारितोषिक प्रदान करण्यात आले. तसेच यावेळी शाळेचे संस्थापक अध्यक्ष लोकनेते परमेश्वर गरबडे यांनी विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन केले. तसेच मुख्याध्यापक CG Waghmare यांनी विद्यार्थ्यांना स्वतंत्रता दिनाचे महत्त्व पटवून देत देशाला स्वातंत्र्य मिळवून देणाऱ्या स्वातंत्र्य सैनिकाच्या विषयी सविस्तर अशी माहिती दिली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार शाळेचे सांस्कृतिक विभाग प्रमुख YB Madan यांनी केले. सदरील कार्यक्रम यशस्वीतेसाठी मुख्याध्यापक CG Waghmare, शिक्षकवृंद श्रीमती SR Kulkarni, DN Sonkamble, PP Nagare, Shrimati AB Deshpande, LB Jadhav, RS Thakare, SB Raut, MA Kharat आदींनी अथक परिश्रम घेतले. या दरम्यान शाळेच्या वतीने गावचे सरपंच, उपसरपंच तसेच शालेय समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष, सरपंच, उपसरपंच, सदस्य यांचा यथोचित सत्कार देखील करण्यात आला. यावेळी कार्यक्रमावेळी गावातील आजी माजी सरपंच, उपसरपंच, सदस्य, युवा मित्र मंडळाचे पदाधिकारी, राजकीय, सामाजिक व शैक्षणिक क्षेत्रातील नागरिक, पत्रकार आणि पालकवर्गाची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. आपण पाहत आहात विजय स्टार न्यूजसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह स्थानिक प्रतिनिधी संजय खडसन यांनी घेतलेला हा आढावा.